सायकोलॉजीच्या अनुसारप्रमाणे तुमच्या आत्ताच्या प्रॉब्लेमला तुम्हाला जे सोल्युशन हवं आहे, तर त्यासाठी तुम्हाला त्या पर्टिक्युलर वेळेत परत पुन्हा जावं लागेल की ज्या वेळेमध्ये तुम्हाला तो प्रॉब्लेम सुरू झाला होता. तुम्ही पहा ना की तुमचा प्रॉब्लेम कोणत्या वर्षी झालेला आहे आणि तुम्ही कुठल्या इयरमध्ये आहात, किंवा तुमचा प्रॉब्लेम कुठल्या मंथमध्ये सुरू झालेला आहे आणि तुम्ही कोणत्या मंथमध्ये आहात. मग या मंथमध्ये तुम्हाला राहून मागच्या ज्या एक दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी किंवा एक दोन वर्षापूर्वी झालेले प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करता येतील? कारण तेव्हाचे इमोशन्स, तेव्हा तुमच्या माइंडमध्ये जे थॉट्स क्रिएट झाले होते ते थॉट्स आणि आताचे क्रिएशन्स, आताच्या थॉट्समध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि म्हणून निसर्गाने आपल्याला एक वरदान दिलेलं आहे जे पशुपक्षी किंवा प्राण्यांमध्ये नाही आहे, की तुम्ही मागचा पुन्हा विचार करू शकता, मागच्या सिच्युएशनला पुन्हा तुम्ही जाऊ शकता, त्या दिवशी काय घडलं होतं, काय सिच्युएशन होती, काय भावना होत्या, या ठिकाणी जाऊन त्याला पुन्हा रिवायर करून, रिपेअर करून तुम्ही आजच्या जगामध्ये, आजच्या दिवसामध्ये जेव्हा परत येता तेव्हा तुमचे आत्ताचे प्रॉब्लेम पुन्हा एकदा सॉल्व्ह व्हायला लागतात. सो तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे, पण तुम्हाला पर्टिक्युलर त्या रस्त्याने जावं लागेल. तुम्हाला शास्त्रानुसार युनिव्हर्सची जी भाषा आहे, युनिव्हर्सचे जे इमोशन्स आहेत त्याला पकडून तुम्हाला जावं लागेल. आणि म्हणून मी Dr.Shirish Kakade घेऊन आलो आहे क्रिस्टल सायकिक सर्जरी दोन प्रमाणामध्ये. एक तर तुम्ही त्याला शिकू शकता, अदरवाईज तुमच्या आत्ताच्या प्रॉब्लेमला तुम्ही त्याला पुन्हा रिवायर करू शकता, रिपेअर करू शकता. आणि ही रिपेअरिंग पद्धत जी सुरू होते त्याला कमीत कमी एकवीस दिवस लागतात प्रॉब्लेमचा सोल्युशन तुम्हाला मिळण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग तुमची ती प्रोग्रेस, जर तुमचा जितका पिरियड मोठा असेल तुमच्या आजारपणाचा, तुमच्या प्रॉब्लेम्सचा किंवा तुमच्या आताची जी पण कंडिशन आहे त्याचा, तर त्याला तेवढा पिरियड कमीत कमी द्यावा लागेल. मी असं म्हणणार नाही की तुमचा एक वर्षापूर्वीचा प्रॉब्लेम असेल तर वर्षभर जाईल म्हणून नाही, पण तुमचं ते सोल्युशन जे आहे, तुमचा जो रस्ता आहे तो सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला तो जो प्रॉब्लेममधून जो तुम्हाला सोल्युशन जे आहेत आणि सोल्युशन भेटल्याच्या नंतर तुम्हाला त्याची प्रगती आहे जी भेटली पाहिजे, जो रिझल्ट भेटला पाहिजे, त्याची सुरुवात मात्र महिन्याभरामध्ये होऊन जाते. Seven five zero double seven double zero double seven zero हा माझा नंबर आहे, नक्की संपर्क करा. धन्यवाद.